प्रगती प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिर सटाणा येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी गुरुशिष्य परंपरेचे स्मरण करत ऐतिहासिक व आध्यात्मिक व्यक्तिरेखा साकारल्यात. संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण येवला, मुख्याध्यापक अमृतकार व कोठावदे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी संस्थेचे संचालक, शिक्षक वर्ग व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आयरे यांनी केले तर आभार प्रदर्शन गांगुर्डे यांनी केले. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून किरण अमृतकार.
सुंदर त्वचेसाठी, सुंदर आरोग्य ठेवण्यासाठी, तुमच्या स्किन केअरसाठी हवं असलेलं सुरक्षित आणि विश्वसनीय प्रॉडक्ट सिटाफिल आता उपलब्ध आहे वेलनेस फॉर एव्हर मेडिकल सटाणा इथे. ड्राय स्किन, सेन्सिटिव्ह स्किन किंवा नॉर्मल स्किन, सिटाफिलचा योग्य क्लिन्झिंग फॉर्म्युला तुमच्या त्वचेला देतो नैसर्गिक सुंदरता आणि आवश्यक हायड्रेशन. मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी सुरक्षित सिटाफिल त्वचेची योग्य काळजी घेण्यासाठी प्रसिद्ध. आमच्याकडे सिटाफिल क्लिन्झर्स, मॉइश्चरायझर्स, सनस्क्रीन्स आणि इतर अनेक प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, तेही विशेष सवलतींसह. आपली स्किन केअर आता आपण आपल्या योग्य सोयीनुसार करूया. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. पत्ता वेलनेस फॉर एव्हर, कांकरिया कलश बस स्टँड जवळ, सटाणा. संपर्क नव्वद सदुसष्ट शून्य सहा पंचावन्न त्रेपन्न आणि नव्वद सदुसष्ट शून्य सात पंचावन्न त्रेपन्न.